हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण छान अशी अंडा बिर्याणी कशी बनवायची ना झटपट ते बघतोय. तर दम अंडा बिर्याणी आहे, पण थोडीशी माझ्या पद्धतीची आहे. तर काय करायचं आहे, आठ अंडे बॉईल करायला ठेवायचेत आणि लगेच तांदूळ भिजत घालायचं आहे आपल्याला. तर असं होतं की काही जण फक्त व्हेज आणि अंडेच खातात. तर आता अंड्यांची नेहमी नेहमी भाजी पण खावीशी वाटत नाही आणि नॉनव्हेज जरी खात असेल तरी अंड्याचा पण कधीच काहीतरी वेगळा प्रकार खावासा वाटतो. तर ही बिर्याणी त्याच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर अंडे उकळायला ठेवलेत, त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि मीडियम गॅसवर उकडत ठेवलेत. तर आता तांदूळ घेतलेत मी दीड ग्लास. हे आपण जे प्रमाण बघतोय याच्यामध्ये तीन जण पोटभर जेवतील दीड ग्लास तांदूळामध्ये आणि आठ अंड्यांमध्ये. तर हे तांदूळ आपल्याला छान असे धुवून घ्यायचेत. तांदूळातला जो स्टार्च असतो म्हणजे जे व्हाईट पाणी असतं, जोवर व्हाईट पाणी सगळं निघून जात नाही, क्लीन पाणी होत नाही, तोपर्यंत आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचेत तीन वेळा चार वेळा. तर मी इकडे कोहिनूर ब्रँडचा आपला बासमती राईस घेतला आहे. तुम्ही कुठलाही तुम्ही नेहमी वापरत असेल तो वापरा, जो तुम्हाला आवडतो तो वापरा. छान तांदूळ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे तीस मिनिट बाजूला ठेवून द्यायचे भिजत. आणि शक्यतो नॉर्मल वॉटरमध्ये टाका, कोमट पाण्यात टाकू नका. कारण काय होतं, कोमट पाण्यात टाकल्यानंतर तांदूळ लवकर भिजतो आणि नंतर तो शिजल्यानंतर चिकट व्हायचे चान्सेस असतात. तर आता मी तयारी करून घेते आहे, जोवर अंडे उकडतायत आणि तांदूळ पण भिजतोय तोवर. लसूण निसून घेतलाय, कांद्याची साल काढून घेतली आहे, अंडे उकळतायत तोवर आपल्याला दाखवल्याप्रमाणे आपल्याला चार टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, दहा ते पंधरा कांदे, एक वाटी दही, चार हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि त्याचबरोबर एक इंच आल्याचा तुकडा आणि सुका कांदा आणि त्याबरोबर प्लेटमध्ये जे दाखवलेत ते खडे मसाले, लवंग, मिरे, दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि तमालपत्र. तर सर्वांचं प्रमाण देखील तुम्हाला सांगते. तांदूळ उकळायला मी सात ते आठ ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल, एक अर्ध्या लिंबाचे तीन स्लाईस आणि साधारणपणे चार मोठे चमचे मीठ घातले. तर आता पाणी उकळतंय आणि तांदूळ पण अजून दहा मिनटं भिजवायचे. म्हणजे जेव्हा तांदूळ भिजून वीस मिनिट झाले तेव्हा मी पाणी उकळायला ठेवले आणि दहा मिनिटात पाण्याला उकळी येते तोवर तांदूळ बरोबर तीस मिनिट भिजतात. तर आता आपण मसाला मसाला म्हणजे पेस्ट बनवतोय आलं लसूणची. आलं लसूण आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, याची पेस्ट बनवली छान. सोबतच तोपर्यंत मी कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो पण कापणार आहेत आपण. तर काय होतं मग जोपर्यंत तांदूळ उकळतोय तोपर्यंत आपला सगळे टोमॅटो कांदा वगैरे सगळे कट करून परतून झाले पाहिजेत. तर आता इकडे मी दोन प्लेटमध्ये मसाले काढले होते, खडे मसाले. तर दोन्ही प्लेटमध्ये सेम क्वांटिटी घेतली होती. दोन तमालपत्र, चार सॉरी दोन दोन हिरव्या वेलच्या, दोन मसाला वेलच्या, पाच पाच मिरे, पाच पाच लवंगा आणि एक एक आपलं त्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा पण छान असा परतून घ्यायचा आहे.
दालचिनीचा तुकडा. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये मसाले छान परतले की
कांदा परतून होईपर्यंत बराचसा वेळ लागतो, तो तोवर अंडे सोलून घ्यायचेत आणि टोमॅटो पण कट करून घ्यायचेत. म्हणजे काय होतं, आपल्याला जास्त वेळ पण जात नाही आणि आपला जो वेळेचा सदुपयोग होऊन जातो आणि जवळजवळ आहे ना एक तासात आपली बिर्याणी छान तयार होते. तर आता पाण्याला छान उकळी आली खळखळून, त्याच्यात आता मी तांदूळ टाकलेत आणि तांदूळ टाकल्यानंतर त्याला छान असं हलवून घ्यायचे आणि फुल गॅस ठेवला आहे मी, कारण की बरीच क्वांटिटी आहे पाण्याची आणि तांदूळाची, त्यामुळे त्याला लवकर उकळी आली पाहिजे. आणि याला आपल्याला ऐंशी पर्सेंट शिजून घ्यायचं. आता कांदा परतला इकडे, तोवर त्याच्यामध्ये आपण आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आणि याला छान परत एकदा परतून घ्यायचे. तर इकडे या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला सगळं जे साहित्य लागले ते डिस्क्रिप्शनमध्ये देते खाली, आणि त्याचबरोबर यावेळेला मी रेडीमेड बिर्याणी मसाला वापरला आहे. पुढच्या एखाद्या बिर्याणीच्या व्हिडिओत आपण घरी मसाला बनवूयात. तर आता थोडेसे मी घरगुती मसाले घालते. त्यात घातले हळद पावडर, दोन चमचे धने पावडर, त्याचबरोबर तीन ते चार चमचे बिर्याणी मसाला घातला आहे मी. आता इकडे काय करायचे, तांदूळानुसार आपल्याला मसाले घालायचेत. काय होतं, आपण याला लेअर वगैरे देणार नाहीत, फक्त खालीच एक लेअर मसाल्याची असणार आहे, त्यामुळे मसाला आणि तांदूळाला आपल्याला खाताना सगळं बॅलन्स आले पाहिजे चव. त्याबरोबर हिरवी कोथिंबीर कापलेली घालून याला थोडंसं परतवायचे आणि मग त्याच्यात टोमॅटो घातल्यानंतर फक्त आपल्याला एखादा दोन मिनिट याला परतवायचे आणि कांदा देखील जास्त ना जास्त नाही परतायचा आपल्याला, कारण की काय होतं, आपण फक्त खालीच मसाल्याची लेअर ठेवणार आहेत आणि त्यावर तांदूळाची लेअर देणार आहेत.
टोमॅटो.
लेअरवाली बिर्याणी नाही आहे ही, सिंगल लेअर बिर्याणी आहे. तर त्यामुळे आपण जर कांदा आणि टोमॅटो जास्त परतला तर नंतर दम देताना बिर्याणीला तो जळू शकतो, करपू शकते बिर्याणी. तर आता याच्यामध्ये मी एक वाटी दही घातलं आहे. दही जास्त आंबट नाही आहे, फ्रेश दही घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि याला आपण लेअर देणार नाही आहे मध्ये, त्याच्यामुळे ही जी आता आपण मसाला बनवला आहे बिर्याणीचा, तर हा जो मसाला आहे ना हा थोडासा पातळ ठेवायचा आहे, जेणेकरून बिर्याणी आपली जळत नाही. आता तो दही थोडंसं शिजतंय, मसाले सगळे शिजत आहेत, तोपर्यंत आपला तांदूळ चेक केला तर तांदूळ पण छान इकडे ऐंशी टक्के शिजलेला आहे आणि गॅस लगेच बंद करायचा आहे आणि तांदूळ लगेच पाण्यातून काढून घ्यायचा, नाहीतर तांदूळ ओव्हरकुक होतो आणि मग जी बिर्याणी आहे ती चिकट होते किंवा थोडीशी जास्त शिजली जाते. तर तांदूळ लगेच मी पाण्यातून बाजूला करून घेतला आहे आणि बघा नंतर बाकीचा राहिलेला तांदूळ देखील मी अशा पद्धतीने गाळणी लावून काढून घेतला साईडला. तर इकडे तांदूळ थोडासा थंड करायचा आहे, लगेचच्या लगेच घातला तरी चालतो, पण माझा मसाला लगेच तयार झालेला नाही आहे. तर मसाला तयार होतोय तोवर आहे ना अंड्याला अशा पद्धतीने ना उभे कट्स द्यायचे.
पूर्ण आरपार नाही गेला पाहिजे चाकू, फक्त कट्स द्यायचे, जेणेकरून जे शिजताना शिजताना ना त्या अंड्याच्या जो आपण कट्स मारले त्याच्यामध्ये मसाला जातो आणि तो छान लागतो. आता तोवर थोडासा वेळ आहे, तोवर मी इकडे कांदा पण परतून घेतलाय. आता हा जो कांदा आहे ना मी वर्षभरासाठी वाळवून ठेवलेला असतो, त्याच्यामुळे ही स्टेप माझी फक्त दोन मिनिटात होते. मी कच्चा कांदा कट करून मग त्यानंतर तो तळणं, मग तो तो फार त्याला अर्धा तास जातो, हे काही करत नाही. मी दरवर्षी उन्हाळ्यात आहे ना कांदे कट करून सुकून ठेवते आणि वर्षभरासाठी मग तो माझा सुकलेला कांदा मी वापरते. तर तुम्ही पण हे करू शकता आणि आपली खूप मोठी स्टेप आणि वेळ वाचतो दरवेळी बिर्याणी बनवताना. तर आता याच्यामध्ये थोडासा मी कांदा ॲड केला आहे आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण याला तांदूळाची लेअर देणार आहे वरती. हा थोडासा छान असा मिक्स झाला की याच्यामध्ये जे आपण तांदूळाचं पाणी शिजवलं आहे ते पाणी घालायचं आहे. आणि आपण बघा तांदूळ शिजवताना त्याच्यामध्ये ना लिंबूचे तीन अशा फाका घातल्या होत्या, तर त्यासुद्धा काढून घ्यायचे आणि नंतरच त्याची लेअर द्यायची, नाहीतर तो कडवटपणा भाताला लागून जातो बिर्याणीच्या चवीला. आता इकडे याच्यामध्ये मी एक चमचा तूप घातलंय, जेणेकरून आपल्याला बिर्याणीला छान अशी शाहीवाली चव आली पाहिजे. आणि आता ह्या हा सगळा मसाला मी एकसारखा करून घेतलाय आणि त्याच्यावर आता अंड्यांची लेअर देतीये. तर अंडे फार तळायला नाही ठेवायचे मैत्रिणींनो, त्याने काय होतं अंडे ना खाली पातेल्याला चिटकले जातात, त्यामुळे मसाल्याची लेअर, त्यावर अंड्यांची लेअर आणि त्यावर राईसची लेअर, या पद्धतीने आपल्याला बिर्याणी बनवायची असते जेव्हा आपण अंडा बिर्याणी बनवतो तेव्हा. तर आता हा राईस आपल्याला छान असा सगळा राईस त्याच्यावर घालून घ्यायचा आहे. सगळा नसेल घालायचा तर मध्ये एक लेअर राईसची घाला, त्यावर थोडंसं तूप, थोडासा तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घाला आणि नंतर वरची लेअर घाला. पण आता ही खूप जास्त क्वांटिटीची बिर्याणी नाही आहे, त्यामुळे मी फक्त एकच लेअर दिली आहे.
लेअर देऊन
झाल्यानंतर असा एकसारखा करायचा सगळा तांदूळ आणि त्यानंतर याच्यावर आपण थोडंसं साजूक तूप घालणार आहे. त्याचबरोबर याच्यावर आपण तळलेला कांदा, कोथिंबीर आणि छान असा कलर यावा यासाठी मी फूड कलर वापरलेत. आता हे माझ्याकडे अवेलेबल असतात, ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर काही आवश्यकता नाही आहे याची. पण फूड कलर घातल्याने थोडीशी सुंदर दिसते बिर्याणी म्हणून मी घातलेत. त्यावर तळलेला सुका कांदा घातलाय छान आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आपली हिरवीवाली कट केलेली. आणि आता याला झाकण ठेवून आहे ना याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं आहे आणि मस्त असा मोजून पंधरा मिनटं दम द्यायचा आहे. कारण की बघा आपला जो मसाला आहे तो थोडासा सुका आहे आणि जास्त वेळ जर दम दिला तर बिर्याणी खाली लागू शकते. तर मी वरती काय केलं, एक पाण्याने भरलेलं पातेलं ठेवलं आणि त्याच्यावर देखील झाकण ठेवलं आहे. आणि आता याला असंच मी गॅसवर गॅस कमी करून साधारणपणे पंधरा मिनटं दम द्यायला ठेवलं आहे. एकदम गॅस कमी करायचा आहे, पातेलं वगैरे काहीच ठेवायची गरज नाही आहे, कारण की माझा जो गॅस आहे तो सॉरी माझं जे पातेलं आहे त्याचं बूड जाड आहे. तर पंधरा मिनिट दम दिल्यानंतर दहा मिनिट मी बिर्याणी अशीच ठेवली आणि त्यानंतर मी ताट वाढायला घेतले.
तर आता बघा तुम्ही किती सुंदर झाली आहे बिर्याणी. सोबतीला थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि तळलेला कांदा खूप छान लागतो. तर आता अशा पद्धतीने आपली अशी चमचमीत अशी बिर्याणी ना तयार झालेली आहे. तर तुम्ही ना माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही ही बिर्याणी बनवून बघा, कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात छान अशा रेसिपी व्हिडिओसोबत. तर बाय.